थांबा, फक्त 5 मिनिट थांबा. जर तुमचा हात या व्हिडिओवरून पुढे सरकावला जात असेल तर तो तिथेच थांबवा, कारण आज तुमचं बोट या व्हिडिओवर येणं हा योगायोग नाही, हा कोणताही खेळ नाही, हा कोणताही चमत्कार नाही. तर ज्या प्रश्नांची उत्तरे शोधता शोधता तुमचे डोळे थकले आहेत, ज्या वेदनेने तुम्हाला रात्रीत शांततेतही झोपू दिलं नाहीये, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊन आज स्वतः ब्रह्मांड नायक तुमच्या दारात उभे आहेत. होय, तुम्ही फक्त आता शांत चित्ताने हा संदेश ऐका. हा संदेश फक्त तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवला आहे. आज आत्ता या क्षणी भगवंतानी तुम्हाला कौल दिला आहे आणि स्वामींचा कौल कधीच खोटा ठरत नाही, हे तुम्हालाही माहीत आहे. मला माहीत आहे तुम्ही थकला आहात, शरीराने नाही तर मनाने. जगाला दाखवायला तुमच्या चेहऱ्यावर एक हसमुख मुखवटा आहे, पण आरशासमोर उभा राहिल्यावर तुम्हाला जो चेहरा दिसतो त्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांमध्ये कितीतरी न सांडलेले अश्रू लपलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून, कदाचित काही वर्षांपासून तुम्ही एक अशा लढाईत अडकला आहात जिचा अंत तुम्हाला दिसत नाही. कधी आर्थिक अडचण, कधी जवळच्यांनीच केलेला विश्वासघात, तर कधी स्वतःच्याच नशिबाने घेतलेली कठोर परीक्षा. तुम्ही देवाकडे बघून अनेकदा विचारले असेल की देवा, फक्त मीच का? माझ्याच नशिबात हे भोग का? मी तर कोणाचं वाईटही केलं नाही, मग माझ्याच आयुष्याची ह्या पद्धतीने राख रांगोळी का? होय, तुमच्या उशा भिजल्या आहेत, तुमचे हुंदके दाबून दाबून छाती दुखायला लागली आहे. तुम्हाला वाटते की तुमचा आवाज कोणापर्यंतच पोहोचू शकत नाही, पण बाळा, हा तुझा भ्रम आहे. अरे वेड्या, तुझा तो प्रत्येक हुकूम, तो हुंदका मी ऐकला आहे. मला माहीत आहे, मी ऐकलं आहे तुझा रडण्याचा आवाज. होय, मी तिथेच उभा होतो जेव्हा तू गर्दीत असूनही स्वतःला एकटा समजत होतास, तेव्हा तुझा हात मीच धरला होता. फक्त तुला जाणीव नव्हती. आज तू हा संदेश उघडला आहेस, याचा अर्थ आता तुझी रडण्याची वेळ संपली आहे.
होय, स्वामी समर्थ या शब्दाने तुझ्या मनात आता आंतरिक ऊर्जा येणार आहे. हा शब्द मनात साठवून ठेव. जो काही त्रास तुला होतोय, तुला संपवण्यासाठी नाही, तर तुला घडवण्यासाठी आला आहे. तुला वाटते की सर्व दरवाजे बंद झाले आहेत. मी फक्त ते दरवाजे बंद केलेत जे तुला चुकीच्या रस्त्यावर घेऊन जाणार होते. मी ती माणसं तुझ्या आयुष्यातून दूर केलीत जी तुझ्या प्रेमाच्या लायकीची नव्हती. तुला वाटलं की तू त्यांना गमावलंस, पण सत्यात मी तुला एका मोठ्या फसवणुकीपासून वाचवलं आहे. आज मी तुला जो कौल देतोय तो साधासुद्धा नाही. तुझ्या नशिबाच्या पानावर आता मी स्वतःच्या हाताने एक तुझं नवीन आयुष्य लिहायला सुरुवात केली आहे. पण ते वाचण्याआधी तुला एक वचन द्यावं लागेल की हा संदेश तू अर्ध्यात सोडणार नाहीस. कारण अर्धवट ज्ञान आणि अर्धवट श्रद्धा कधीच पूर्ण फळ देत नाही. आज जर तू इथून माघार घेतलीस तर तुझ्या नशिबात असलेलं ते सुख पुन्हा माघारी तुला मिळणार नाही. सत्य जाणून घेण्याची तू तयारी ठेव. स्वामींनी आज साक्षात तुला कौल दिला आहे. स्वामी सांगत आहेत की माझ्या लेकरा, जो संयम आहे तुझा आता त्याची सीमा संपत आली आहे. आता माझ्या चमत्काराची वेळ सुरू झाली आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतके दिवस तळमळत होतात, मग ते हक्काचं घर असो, डोक्यावरचं कर्ज असो, मुलाबाळांचं सुख असो किंवा कदाचित हरवलेली मनशांती असो, स्वामी आज सांगत आहेत की येत्या काही दिवसात एका अनपेक्षित मार्गाने तुला तुझी उत्तम अशी दिशा मिळणार आहे. लक्षात ठेव, कोळसा जेव्हा खूप दाबला जातो तेव्हाच त्याचा हिरा होतो. तू आता हिरा बनण्याच्या प्रक्रियेत आहेस. तुला वेदना होत आहे कारण तुझे जुने पडदे आता गळून पडत आहे. तुला जे लोक सोडून गेले त्यांना जाऊ दे. ज्यांनी तुझा अपमान केला त्यांना उत्तर देत बसू नको, कारण आता मी उत्तर देणार आहे. आणि जेव्हा स्वामी उत्तर देतात तेव्हा जगाला बघण्याशिवाय काहीच पर्याय उरत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जर सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, तुला वाटत असलेली भीती आताच तू सोडून दे. जी भीती तुला सतावत आहे, जी भीती तुला वाटते ते काहीही नाही, ती फक्त एक आशा आहे. आज स्वामी तुला म्हणत आहेत की माझ्यावर जर तुझा 100% विश्वास असेल तर तुझी सर्व चिंता, सर्व भीती तू सोडून दे. तुझी काळजी माझ्या चरणी तू वाहशील, त्या क्षणी तुझ्या आयुष्याची सूत्र मी माझ्या हातात घेईन. होय, तुझ्या घरात लक्ष्मी येणार आहे, तुझ्या शत्रूंचा पराभव होणार आहे. हे सगळं आता मी उघडणार आहे. तुम्ही अजूनही व्हिडिओज बघत आहात याचा अर्थ तुमची श्रद्धा अजूनही जिवंत आहे आणि हीच श्रद्धा आता तुम्हाला तारणार आहे. पण स्वामी आज अशा एका गोष्टीवर बोट ठेवणार आहेत जी गोष्ट तुम्हाला कोणालाही सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. ती गोष्ट म्हणजे तुमचा रिकामा झालेला खिसा, वाढलेलं कर्ज, मनाची शांती. स्वामी बघत आहेत, गेल्या काही महिन्यापासून तुम्हाला आर्थिक अडचण येत आहे. हातात आलेला पैसा पाण्यासारखा वाहून जात आहे. सकाळी सकाळी उठलं की पहिला विचार हाच की आजचा दिवस पुढे कसा ढकलायचा. लोकांचे फोन उचलण्याची भीती वाटायची. ज्यांच्याकडून तुम्ही मदत मागितली त्यांनीच तुम्हाला अशा वेळी पाठ फिरवली, जे तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज होती. ज्या नात्यांना तुम्ही तुमचं सर्वस्व मानलं होतं ती नाती पैशाच्या तराजूत तुम्हाला बोलत आहेत. तुम्हाला वाटतंय ना की माझं नशीबच फुटकं आहे, लोक तुमची प्रगती बघून जळत आहेत, त्यांनीच नजर लावली. पण थांबा, स्वामींचा कौल इथे वेगळंच सांगत आहे. अरे, तू ज्यांना मित्र मानत होतास ते आज तुला सोडून गेले आहेत. ते खरे मित्र होते का? तुझ्यावर आलेली ही आर्थिक परिस्थिती ही मी मुद्दाम मांडली आहे, कारण तुला मला माणसं ओळखायला शिकवायचं होतं. जर तुझा खिसा भरलेला असता तर तुझ्या आजूबाजूला जमलेली ही गर्दी माशांसारखी गोंगावत राहिली असती. मी तुझा खिसा रिकामा केला कारण मला तुझ्या आयुष्याचा आणि तुझ्या आजूबाजूचा कचरा साफ करायचा होता.
होय, आपली बोलत बोलत जी तुला सोडून गेली त्यांना जाऊ दे, कारण आता तुझ्या आयुष्यात अशी अनमोल रत्न येणार आहेत की तुला आयुष्यात कधीच एकटं सोडणार नाहीत. असा पैसा येणार आहे जो कष्टाचा असेल, पण कष्टापेक्षा जास्त बरकतीचा असेल. लक्षात ठेव, लक्ष्मी ही चंचल असते, पण स्वामींची कृपा स्थिर असते. तुझ्या घरातला पैशाचा हा दुष्काळ आता संपणार आहे, पण त्याआधी तुला तुझ्या मनातली दरिद्र विचार काढून टाकावे लागतील. होय, जी गोष्ट तुला आतून पोखरत आहे, एकटेपणा आणत आहे, ती आता संपणार आहे. तुझ्याच घरात तुझी किंमत शून्य झाली आहे. तू सर्वांसाठी एवढं सगळं करतोस, पण बदल्यात तुला काहीच मिळत नाही. अपेक्षा आणि अपमान तुझ्या मनात कित्येकदा येऊन गेला आहे की हे सगळं सोडून कुठेतरी लांब निघून जावं. आज स्वामींनी तुझा हात घट्ट पकडलाय आणि ते कधीच तुला सोडणार नाहीत. कमजोर माणसाचं मार्ग पळून जाणं आहे आणि माझा भक्त कधीच कमजोर नाही. तुला या घरात, या परिस्थितीत मी एका कारणास्तव ठेवले. तू या घराचा आधारस्तंभ आहेस. जर खांबच डगमगला तर घर कसे टिकेल? तुला वाटते की लोक तुला समजून घेत नाहीयेत. नका घेऊ देत. जगाला स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नकोस, कारण तुझं सत्य मला माहीत आहे ना, मग बस झालं. ज्या दिवशी मी तुला मोठं करेल त्या दिवशी हेच लोक जे आज तुझ्याकडे पाठ फिरवून उभे आहेत तेच लोक उद्या तुझ्याकडे बघून टाळ्या वाजवणार आहेत. तो दिवस लांब नाही, तो दिवस आता लवकरच उगवणार आहे. हा स्वामींचा कौल आहे आणि तो तू स्वीकार. जर तू स्वीकारत असशील तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप कर आणि हा संदेश आपल्या नातलगांना, प्रियजनांना, मित्रपरिवाराला शेअर कर. कारण प्रत्येक स्वामी भक्ताचं हे हक्क आहे, अधिकार आहे की स्वामींची भक्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे. हे कर्तव्य तुम्ही पार पाडायला विसरू नका. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि शेवटपर्यंत संदेश ऐकत राहा. बाळा, तुझ्या आयुष्यातील शनी आता निरोप घेत आहे आणि गुरुची कृपादृष्टी तुझ्यावर पडत आहे. हे घडण्यासाठी तुला आज एक गोष्ट करावी लागणार आहे.
आज रात्री झोपण्यापूर्वी तुला तुझ्या मनावरचं ओझं स्वामींच्या पायावर वाहून द्यावं लागेल. फक्त डोळे बंद करून म्हण, स्वामी, आजपर्यंत मी लढलो, पण आता माझी ताकद संपली आहे. आता पुढची लढाई तुम्ही लढायची आहे. माझा संसार, माझा पैसा, माझा मान सन्मान सगळं तुमच्या या पायी, या चरणी मी सोपवत आहे. या क्षणी जे तू हे मनापासून म्हणशील त्या क्षणी चमत्कार व्हायला सुरुवात होईल. तुम्ही विचार करत असाल की हे सगळं ऐकायला, बोलायला छान आहे, सोपं आहे, पण खरंच हे सत्यात होईल का? याच शंकेने तुम्हाला इतकं दिवस मागे खेचला आहे. हा संशय हा विषासारखा असतो, तो अमृतालाही नष्ट करतो. आज जे मी सांगणार आहे ते ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे, कारण स्वामींनी भविष्यातल्या एका अशा घटनेचा संकेत दिला आहे की येत्या काही तासात, काही दिवसात तुमच्या आयुष्यात ते घडणार आहे. होय, म्हणूनच तुम्हाला असं वाटेल की काय आहे, तर फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वामींवर खरी निष्ठा ठेवा आणि तुमचे कान, तुमचे मन आता पूर्ण एकाग्र करा. पैशाचे तराजू तुम्हाला तौलत आहेत. तुम्हाला वाटतं ना की माझं नशीबच फुटकं आहे, तर असं नाही. सर्व काही तुमच्या आयुष्यात मनासारखं होणार आहे. स्वामी आज म्हणत आहेत, परक्यांनी दिलेला मान आणि जवळच्यांनी केलेला अपमान कधीही विसरायचं नाही. जिथे आपल्याला बोलवणं नाही तिथे बळजबरी जाणं नाही. जिथे तुला सर्वात शेवटी बोलवलं जाईल तिथे तर चुकूनही पायसुद्धा ठेवायचं नाही. होय बाळा, माझा भक्त कधीच कमजोर नसतो. तुला या घरात, या परिस्थितीत मी एक कारणास्तव ठेवले आहे. तू या घराचा आधारस्तंभ आहे, त्यामुळे तू डगमगू नकोस. होय माझ्या लेकरा, तुझ्या मनावरचं दडपण आता मी नष्ट करणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. स्वामी तुमच्याशी बोलत आहेत. जे स्वामी तुमच्यासाठी पाठवणार आहे ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहा. तयार असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा.
तुम्ही तयार आहात का? कारण हे रहस्य फक्त त्यांनाच समजणार ज्यांची स्वामींवर खरी श्रद्धा आहे, भक्ती आहे, विश्वास आहे. तुमचं मन, तन, धन आता एकत्र करा, कारण स्वामींचा संदेश तुमच्यापर्यंत आला म्हणजे आकाशातून वीज पडल्यासारखं तुमच्या आयुष्यात वाऱ्याची झुळूक येणारी आहे. तुमचं आयुष्य आता बदलणार आहे. येत्या 48 तासात तुमच्यापैकी काहीही आयुष्यात बदल होऊ शकतो. त्यामुळे आता तुम्हाला आनंदच आनंद येणार आहे. जर स्वामी तुमच्याजवळ आले आहेत तर ते तुम्हाला कसं समजेल? डोळे बंद करा, दीर्घ मोठा श्वास घ्या आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही करत राहा. पहा, स्वामींचा तुमच्याशी संपर्क साधण्याचा एक कोड आहे आणि भक्तांना एक सर्वात मोठा संकेत आता ह्या क्षणी तुम्हाला मिळाला आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर सोडून पुढे गेलात तर आयुष्यातलं मोठं संकट तुम्ही गमावून बसाल. त्यासाठी आत्ताच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींनी तुम्हाला इथपर्यंत आणलं आहे म्हणजे काहीतरी देण्यासाठी. म्हणूनच ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनात साठवून ठेवा. तुमच्या अंगावर आता शहारा आला असेल तर थांबू नका. ही तीच वेळ आहे स्वामींना प्रतिसाद देण्याची. कारण जो स्वामी भक्त श्रद्धेने एक पाऊल पुढे टाकतो त्यासाठी 10 पावले महाराज पुढे येत असतात. जर तुमचे स्वामींवर 100% श्रद्धा असेल आणि हा कौल तुम्ही स्वीकारला असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. कारण हा एक लाईक म्हणजे निव्वळ केवळ बटन दाबणं नाही, तर ब्रह्मांडाला ओरडून सांगणं आहे की होय स्वामी, मी तयार आहे माझ्या आयुष्यातला हा बदल स्वीकारायला, माझ्या आयुष्यातील सुखाचे दिवस बघायला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.